चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण मेथीचे भजे. कोथिंबीर, 2 कांदे, मेथी. त्याच्यामध्ये आपण लसूण टाकलाय, ओवा, लसूण, ओवा, मिरची हे वाटून घेणार आहोत.
हा नारा भाजपच्या अंगलट आला.
हे बघा 2 कांदे आणि बारीक चिरून घेतले.
कारण खरंच संविधान बदलणार की महायुती सरकारच्या अनेक मुद्द्यांवर आणि ध्येय धोरणांवर भुजबळांनी जाहीररित्या टीका केली.
हे बघा मेथी बारीक चिरून घेतली, हे 2 कांदे बारीक चिरून घेतले, कोथिंबीर,
त्यामुळे भुजबळ अस्वस्थ असून ते पुन्हा शरद पवारांकडे परतणार का याची चर्चा रंगली. शरद पवार गटानं तसे संकेत दिले. मी त्याच्याबद्दल काही बोलू नाही शकत, कारण याच्यावर.
बिनशर्त पाठिंबा दिला.
ह्याच्यात वाटले मी लसूण, जिरे, ओवा आणि 5-6 हिरव्या मिरच्या हे पण आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत.
त्यानंतर आता कोकण पदवीधर निवडणुकीला मनसेने अभिजित पानसेंना उमेदवारी दिली आहे. भाजपानं या जागेवर दावा केलाय आणि त्यामुळे आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली, त्याला एक विशेष महत्त्व प्राप्त झालंय.
आता टाकत आहोत आपण बेसन,
कोकण पदवीधर निवडणुकीआधी भेट घेतल्याला आता चर्चांनाही उधाण आलं असल्याचं बघायला मिळत आहे.
चाळून घेतलेलं आहे मी.
आता पुढची बातमी, अभिजित पानसे यांनी सरकारला दिलेल्या इशाऱ्याची आहे. ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये अँटी ड्रग्जची सर्रास विक्री सुरू आहे, त्यावर कोणाचंही नियंत्रण नाही असं पानसे म्हणाले.
आता यात टाकत आहोत कांदा लसूण मसाला,
त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्याची गंभीर दखल घेऊन कारवाई करण्याची मागणी यावेळेस पानसे यांनी केली आहे.
थोडीशी हळद, तांबडं तिखट 1 चम्मच,
तुमचं तुमच्या मुलांकडे नीट लक्ष आहे.
बाजूला एवढंच.
टेंबरी नावाचं एक ट्रक सर्रास ठाण्यामध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये उभे आहे आणि हा प्रवास आता हळूहळू महाराष्ट्रभर मुंबईपासून सुरू झाला आणि ग्रामीण मराठ्या मुलांपर्यंत पोहोचला.
बेसन लागेल तसं घेणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक व्हिडिओ ट्विट केला आणि त्यांनी ट्विट केलेल्या शेतीतील या व्हिडिओवरून नाना पटोले यांनी टीका केली.
थोडंसं पाणी टाकलं.
महाराष्ट्र पेटवं शेतकरी
मीठ मी ते लसणामध्ये वगैरे टाकलं होतं, त्यामुळं आता परत थोडंसं
परदेशी कशाला जायचं गड्या, आपलं गाव बरं, शेतपिकाची न्यारी असे जिथे विठुरायाची पैठणी.
बघा असं तयार झालं आपलं पीठ. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. तर आपण 5 मिनटं ठेवणार आहोत त्याला, परत तळून घेणार आहोत. आता टाकत आहोत आपण थोडंसं सोडा नकळत, 1 चम्मच तेल. तेल गरम व्हायला ठेवलं मी कढई. तेल गरम झालंय, मेथीची भाजी खाऊन पोरं खात नाही ती, त्यामुळं म्हणलं असं करून दिलं तर खाते, म्हणलं करावं म्हणलं. हे बघा झालेत लाल, आता काढून घेत आहोत.